रशिया आणि युक्रेनमध्ये गेल्या काही वर्षांपासून युद्ध सुरू आहे. आता या युद्धाला नवं वळण आलं आहे. नाटोचे सेक्रेटरी जनरल मार्क रुट्टे यांनी भारत, चीन आणि ब्राझील या देशांना इशारा दिला आहे. त्यांनी सांगितलं की रशियासोबत व्यापार करणाऱ्या देशांवर कठोर निर्बंध लादले जातील. रुट्टे म्हणाले, जर तुम्ही बीजिंगमध्ये, दिल्लीत किंवा ब्राझीलमध्ये असाल तर पुतीनला फोन करा आणि शांतता चर्चेत गंभीर व्हायला सांगा, नाहीतर मोठा फटका बसेल. डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनला नवी वेपन्स देण्याचा निर्णय घेतला आहे. पन्नास दिवसात शांतता करार झाला नाही तर रशियाचा माल खरेदी करणाऱ्या देशांवर शंभर टक्के सेकंडरी टॅरिफ लावण्यात येईल, अशी घोषणा झाली. रिपब्लिकन सिनेटर टिल्लिस यांनी या निर्णयाचं कौतुक केलं, पण पन्नास दिवसांच्या मुदतीबद्दल चिंता व्यक्त केली. पुतीन या काळात फायदा घेऊ शकतात, असं ते म्हणाले. रुट्टे यांनी सांगितलं की युक्रेन चांगल्या स्थितीत राहावा म्हणून युरोपकडून पैसे मिळतील, तसेच मोठ्या प्रमाणात वेपन्स, क्षेपणास्त्रे आणि दारुगोळा पुरवला जाईल. पण इथे एक प्रश्न आहे. ज्या युरोपियन देशांनी स्वतः रशियावर पूर्ण निर्बंध लादल्याचं सांगितलं, ते अजूनही काही प्रमाणात रशियाकडून गॅस, तेल आणि धातू खरेदी करतात. जेव्हा स्वतःची गरज असेल तेव्हा व्यवहार सुरू ठेवायचा आणि भारत, चीन, ब्राझील यांना धमक्या द्यायच्या, हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न आता सगळीकडून विचारला जातोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच दर्जेदार कंटेंटसाठी Abhijat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा.